नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? आज सुरुवात करते डायरेक्टली सायंकाळपासून. सकाळी खूप काही कामं होते, सर्व कामं आवरली, सायंकाळी सूप घेतलं आणि आज आहे संकष्टी चतुर्थी. तुम्हा सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. इकडे मोदकसाठी सारण तयार करून घेतलं, तोपर्यंत ताईंनी पीठ मळून घेतलं. हे म्हणजे आपल्या संध्याकाळच्या पोळ्यांसाठी. एका साईडला भाजीचीही तयारी करून घेतली आणि पटकन मोदकांचं काम सुरू केलं, कारण आम्हाला संध्याकाळी जायचं होतं आरतीसाठी. जरा वेळाने किचनवरती हा असा काहीतरी पसारा होता. एका साईडने भाजी, एका साईडने तेल तापत होतं. इकडे भरपूर मोदक तयार करून झाले होते. वेळ न घालवता लगेच मोदक तळायला घेतले.
ए देवा दिली हाक, उद्धार कराया, आबाळाची छाया तुझी, समिंद्राची माया. मोरया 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 मोरया.
मोदक करून झाल्यावरती आमच्याकडे जरा सारण शिल्लक राहिलं होतं. म्हटलं शिल्लक आहेच तर करंजीचाही ट्राय करू. करंजीही करून झाली, मोदक करून झाले. म्हटलं आता तेल तापलंच आहे तर पापडीही तळून घेतली. आपल्या बायकांचं माहिती आहे ना कसं असतं, हे झालं की ते करू, ते झालं मग अजून काहीतरी करूयात. जरा वेळाने मग नागलीचेही पापड तळून घेतले. म्हटलं आता नागलीचे पापड तळले तर उडदाच्या पापडांना राग नको यायला ना, बरोबर की नाही? सगळं झालं, पोळ्या झाल्या, तयार झालो, मग आरतीला गेलो. आणि आज कळलं, देवाला निवांत गेलं की दर्शनही निवांत होतं, कारण आज आम्ही बऱ्यापैकी लवकर गेलो होतो. शांततेत देवदर्शन केलं. नंतर आपल्या गणपती बाप्पाची आरती झाली, आरती झाली, प्रसाद घेतला आणि घरी आलो. घरी आल्यानंतर छान छान जेवण झालं आणि आमच्या दिवसाचा शेवट हा मेथीची भाजी निवडून झाला. तर असा होता आजचा आमचा दिवस.